हाय स्टुडंट्स, आज आपण पाहणार आहोत A and An. A and ॲनचा उपयोग कसा करायचा ते आपण आज पाहणार आहोत. इंग्रजी भाषेमध्ये टोटल अल्फाबेट्स किती आहेत? 26 आहेत. आपण जे ABCD म्हणतो ना झेडपर्यंत, ते टोटल किती अक्षरे आहेत? 26 म्हणजे 26. त्यापैकी काही वॉवेल्स आहेत आणि काही कन्सोनंट्स आहेत. आता वॉवेल्स आणि कन्सोनंट्स कोणते ते आपण पाहूया. वॉवेल्स कुठले आहेत ते आधी आपण पाहूया. A, E, I, O, U ही जी 5 अल्फाबेट्स आहेत त्यांना वॉवेल्स असे म्हणतात. यांनाच मराठीत आपण स्वर असेही म्हणतो. त्यानंतर ही 5 स्वर सोडले, वॉवेल्स सोडले तर इतर जे अल्फाबेट्स आहेत त्यांना कन्सोनंट्स असे म्हणतात. कन्सोनंट्स म्हणजे व्यंजने. रिमेनिंग जे अल्फाबेट्स आहेत हे 5 स्वर सोडल्यानंतर त्यांना कन्सोनंट्स असे म्हणतात. वॉवेल्स कुठले? A, E, I, O, U हे 5 वॉवेल्स आहेत आणि उरलेले जे अल्फाबेट्स आहेत ABCDमधले त्यांना कन्सोनंट म्हणजे व्यंजने असे म्हणतात. आता एक गोष्ट लक्षात घ्या, ए किंवा ॲनचा उपयोग हा फक्त एकच गोष्ट दाखवण्यासाठी होतो. A or an stands for one, म्हणजे कोणतीही एक गोष्ट आपल्याला दाखवायची असेल तर त्यासाठी आपण ए आणि ॲनचा उपयोग करू शकतो. आता आपण पाहूया A and An. The letters A, E, I, O and U called vowels. जे अल्फाबेट्समधले लेटर्स आहेत A, E, I, O and U त्यांना वॉवेल्स म्हणतात. We use an before words that begin with vowel sounds. आता ॲन कधी वापरायचा? ज्या वर्ड्सची सुरुवात A, E, I, O किंवा यू यापैकी एखाद्या वॉवेल्सने झाली असेल त्या वर्ड्सच्या आधी ॲन वापरायचा. त्या शब्दाच्या आधी आपण ॲन वापरू शकतो. ज्या शब्दाची सुरुवात A, E, I, O किंवा यू यापैकी एखाद्या अक्षराने झाली असेल त्या शब्दाच्या आधी आपण ॲन वापरू शकतो. First, an apple. आता ॲपल हा एक वर्ड आहे, हा एक शब्द आहे, याची सुरुवात एने झाली आहे म्हणजे वॉवेलने झाली आहे म्हणून आपण इथे ॲन वापरला आहे. त्याचप्रमाणे ॲन एग, याची सुरुवात ईने झाली आहे म्हणजेच वॉवेलने झाली आहे म्हणून an egg. An ink pot, an ox, an umbrella. अशा प्रकारे ज्या वर्डची सुरुवात वॉवेलने होते त्याच्या आधी आपण ॲन वापरतो. त्यानंतर ए कधी वापरायचा? We use a before words that begin with consonant sounds. आता जे कन्सोनंट साऊंड आहेत, कन्सोनंट साऊंड आपण शिकलेलो आहे.
A E I O U सोडून इतर जे अल्फाबेट्स आहेत त्यांना कन्सोनंट साऊंड असे म्हणतात. मग जर वर्डची सुरुवात अशा कन्सोनंट साऊंडने झाली असेल, शब्दाची सुरुवात अशा कन्सोनंट साऊंडने झाली असेल तर त्या शब्दाच्या आधी ए वापरायचा. आता first a doll. Doll D हा कन्सोनंट आहे म्हणून याच्या आधी ए घेतला. A jar, a kite, K हा कन्सोनंट आहे म्हणून a kite. A pen, a mop, a wall, a lamp, a coat, a flower, a top. आता पुढे आपण क्वेश्चन पाहूया. Write in the blanks the name of each picture. Put a or an before each name. Choose the names from the list below. आता खाली लिस्ट दिलेली आहे, त्यामधून आपल्याला यांची नावे चूज करायची आणि त्याच्या आधी ए किंवा ॲन यापैकी एखादा शब्द घ्यायचा. आता फर्स्ट हे कसलं पिक्चर आहे? पॅरेटचं. इथे पॅरेट लिहिलं. पी हा कन्सोनंट आहे की वॉवेल आहे? कन्सोनंट आहे, त्यामुळे आपण इथे ए लावला, ए पॅरेट. त्यानंतर हे कसलं चित्र आहे? आईस्क्रीमचं. मग आपण इथे आईस्क्रीम लिहून घेऊ. आता याची सुरुवात वॉवेलने झालेली आहे. आय हा वॉवेल आहे म्हणून या आईस्क्रीम या वर्डच्या आधी आपल्याला ॲन लावावं लागेल, ॲन आईस्क्रीम. त्यानंतर पुढचं पिक्चर आहे झेब्रा, ZEBRA. आता या झेब्रा या वर्डची सुरुवात झेडने झाली आहे. झेड हा कन्सोनंट आहे म्हणून आपण याच्या आधी ए लावूया. नेक्स्ट आहे aeroplane, AEROPLANE. आता ए हा वॉवेल आहे म्हणून याच्या आधी ॲन लावूया. हे कसलं पिक्चर आहे? रोजचं, ROSE. R हा कन्सोनंट आहे म्हणून याच्या आधी आपण ए लावू, ए रोज. ला UMBRELLA. आता यू हा वॉवेल आहे म्हणून आपण याच्या आधी ॲन लावू, ॲन अम्ब्रेला. त्यानंतर गोट, GOAT, गोट. जी हा कन्सोनंट आहे म्हणून याच्या आधी ए लावलं, अ गोट. त्यानंतर ऑरेंज, ORANGE. ओ हा वॉवेल आहे त्याच्यामुळे त्याच्या आधी ॲन लागेल. अशा प्रकारे ए आणि ॲन कधी लावायचा ते आपण शिकलेलो आहे. फक्त एवढे लक्षात घ्या की ए आणि ॲनचा उपयोग हा एक गोष्ट दर्शवण्यासाठी होतो. इथे आपण पाहिलं अम्ब्रेला, एकच अम्ब्रेला आहे म्हणून ॲन अम्ब्रेला. रोज, एकच रोज आहे म्हणून ए रोज. कोणतीही एकच गोष्ट असेल ती दाखवण्यासाठी आपल्याला ए आणि ॲनचा उपयोग होतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.